हिवाळ्यात जेव्हा कडाक्याची थंडी पडते ना, तेव्हा असे गरमागरम तंदुरी पराठे आणि त्याबरोबर गरमागरम वाफाळता आल्याचा चहा असेल ना, तर मजाच काही वेगळी येते. आज मी बनवते आहे amritsari tandoori paratha. बाकी पराठेसुद्धा मला खूप आवडतात, पण हा पराठा मला जरा जास्तच आवडतो आणि विशेष करून हिवाळ्यामध्ये हा पराठा खाण्याची खूप जास्त मजा येते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर यासाठी आपल्याला उकडलेले बटाटे लागणार आहे. एक मसाला तयार करायचा आहे. या पराठ्यासाठी एक स्पेशल मसाला बनवला जातो. हा मसाला घातल्यामुळे हा पराठा खूप मस्त लागतो, चविष्ट लागतो आणि बाकी पराठ्यांपेक्षा चवीला अगदी वेगळा लागतो. तर हा मसाला बनवण्यासाठी 2 चमचे धने, 1 चमचा सोप, जिरे, ओवा, मिरे आणि सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. हे मस्त खमंग सुवास येईपर्यंत मंद आचेवर भाजायचं आहे आणि खलबत्त्यामध्ये तुम्ही कुटू शकता किंवा मिक्सरला याला जाडसर फिरवून घ्यायचं. यामध्ये आमचूर पावडर घालायचं किंवा चाट मसाला तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा हळद घालायची, मीठ घालायचं आणि हे सर्व गरम असतानाच कुटून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर कुटल्या जातं, जास्त त्रास होत नाही. तुम्ही मिक्सरलाही याला जाडसर फिरवून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये कुटाल ना तर स्वाद खूप छान येतो. बघू शकता, असं टेक्स्चर ठेवायचं आहे, खूप जास्त बारीक असं वाटायचं नाही. हा मसाला तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. एका बंद बरणीमध्ये तुम्ही जर याला स्टोअर करून ठेवलं तर हवं तेव्हा तुम्ही हे पराठे बनवू शकता किंवा कुठल्याही पराठ्यामध्ये जर हा मसाला घातला ना तर चव खूप छान येते. आता पराठे बनवण्यासाठी आपण गव्हाचे पीठ मळून घेऊया. तुम्ही मैद्याचाही वापर करू शकता, पण हेल्दी पद्धतीने बनवत असाल तर गव्हाचं पीठच वापरा. यामध्ये मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालते आहे. तर हे गव्हाचं पीठ मळण्यासाठी इथे मी दह्याचा वापर करते आहे. दही हे क्रीमी असावं आणि कमी आंबट असलेलं, म्हणजे खूप जास्त आंबट नाही, हलकंसं आंबट असलं तर चालेल. आणि थोडं पाणी घालून आपल्याला हे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट मळायचं नाही, नाहीतर पराठा बनवत असताना फुटून जातो. जसं आपण पोळ्या बनवण्यासाठी गव्हाचं पीठ मळतो ना, तसंच मळायचं आहे. यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आणि परत एकदा मळून घ्यायचं. गव्हाचं पीठ सुरुवातीला सारण बनवण्याच्या आधीच मळून ठेवायचं, म्हणजे सारण तयार होईपर्यंत हे छान मुरतं. झाकून याला 15 ते 20 मिनिट बाजूला ठेवूया. आता पराठ्याच्या आतमध्ये जे आपण सारण भरणार आहोत ना, ते उकडलेल्या बटाट्याचं असणार आहे. हा पराठा उकडलेल्या बटाट्यापासूनच बनवला जातो. हा आलू पराठाच आहे, पण वेगळ्या पद्धतीने बनवला जातो आणि याची चवसुद्धा नेहमीच्या आलू पराठ्यापेक्षा जरा वेगळी येते. आणि हा पराठा तेल घालून शेकला जात नाही, हा भाजला जातो, म्हणून हा पराठा चवीला अगदी वेगळा लागतो.
बटाटे.
मॅशरनी मॅश केलेले आहे. किसून घेऊ नका, नाहीतर हे खूप चिकट चिकट होईल. आपल्याला तसे नको आहे म्हणून आपण याला पावभाजी मॅशरनी मॅश केलेला आहे. यामध्ये एक चिरलेला कांदा, हिरवी मिरची घातलेली आहे, चिरलेली कोथिंबीर घालायची. सोबतच इथे गरम मसाला घातलेला आहे आणि जो आपण मसाला तयार करून घेतलेला होता तो 2 ते 3 चमचे घालायचा. मीठ घालायचं आहे. सर्व नीट एकदम मिसळून घ्यायचं. तर आपण मसाला जो बनवला होता त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे यावेळी जपून घालायचं आहे.
तर इथे सारण तयार झालेलं आहे आणि जे गव्हाचं पीठ आपण मळून ठेवलेलं होतं ते सुद्धा नीट इथे सेट झालेलं आहे. तर कुठलेही पराठे तुम्ही बनवत असाल तर ही टीप नक्की लक्षात ठेवायची. मळलेलं जे पीठ असतं ना ते छान 10 ते 15 मिनिट मुरू द्यायचं आणि नंतरच पराठे बनवायचे. नाहीतर तुम्ही बरेच वेळा बघितलं असेल, आपण जेव्हा पराठे बनवतो तेव्हा आतलं सारण फुटून बाहेर येतं. हे टाळायचं असेल तर मळलेलं जे गव्हाचं पीठ असतं किंवा मैदा असतो तो छान मुरू द्यायचा आणि नंतरच लाटायचं, कारण यामध्ये लवचिकपणा येतो आणि हवं तेवढा आपण हा पराठा लांबवू शकतो. आता याची एक जाडसर पोळी मी लाटून घेतलेली आहे. याच्या आतमध्ये भरपूर सारण भरायचं आहे. तर या अमृतसरी कुलचा पराठ्याची ही स्पेशालिटी असते. याच्या आतमध्ये सारण भरपूर भरला जातो आणि हा पराठा अगदी गुबगुबीत बनवला जातो. त्याचबरोबर हा पराठा तेल घालून तव्यावर भाजला जात नाही. हा पराठा डायरेक्ट फ्लेमवर भाजला जातो आणि त्यामुळे त्याला एक मस्त स्मोकी फ्लेवर येतो आणि नेहमीच्या आलू पराठ्यापेक्षा हा पराठा अगदी वेगळा लागतो चवीला. विशेष म्हणजे जे डायटिंग करत असतील, ज्यांना आलू पराठा खायला खूप आवडतो पण वजन वाढण्याच्या भीतीने आलू पराठा खाऊ शकत नाही, त्यांनी हा पराठा नक्की ट्राय करायला पाहिजे. आणि तसंही बटाटा जेव्हा आपण उकळून घेतो त्यातले स्टार्च कमी होतात, कार्बोहायड्रेट कमी होतात, त्यामुळे जे वजन कमी करतायत ते सुद्धा आपल्या डाएटमध्ये हा पराठा इन्क्लूड करू शकता. रोज नाही पण आठवड्यातून एकदा नक्की खाऊ शकता. आता ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी बनवण्यासाठी पोळीच्या आतमध्ये पुरण भरतो आणि पोळी लाटून घेतो तसंच लाटायचं आहे. वरून थोडी चिरलेली कोथिंबीर घालते आहे, म्हणजे दिसायला आणि चवीला हा पराठा छान लागतो. हलक्या हाताने याच्या कडा लाटून घ्यायच्या. अशाच पद्धतीने दुसरी बाजू सुद्धा लाटायची आहे. या बाजूने सुद्धा मी कोथिंबीर घालते आहे. तुम्हाला हवं असेल तर एकाच बाजूनी कोथिंबीर घातली तरीही चालेल. दिसायला हा तुम्हाला पराठा खूप गुबगुबीत दिसत असेल, पण आतमध्ये जास्त सारण भरल्यामुळे हा गुबगुबीत दिसतो आहे. वरचं जे गव्हाच्या पिठाचं आवरण आहे ते खूप पातळ आहे, त्यामुळे या पराठ्यामध्ये जास्तीत जास्त चव तुम्हाला आतल्या मसाल्याचीच येईल. तर हा पराठा लाटून तयार झालेला आहे. आता शेकण्यासाठी आपल्याला तव्यावर घालायचा आहे. तवा मध्यम आचेवर गरम करायचा. आता या पराठ्याच्या दोन्ही बाजू आपल्याला हलक्याशा परतून घ्यायच्या आहे. जर पोळी कच्ची असेल तर ती जाळीला चिकटून बसेल आणि सारणसुद्धा फुटून बाहेर निघू शकतं. म्हणून सुरुवातीला हलकंसं परतून घ्यायचं, याच्या दोन्ही बाजू कोरड्या होऊ द्यायच्या आणि नंतर याला जाळीवर ठेवून भाजायचं आहे. तर गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि चिमट्यांनी याला परतत राहून सर्व बाजूंनी नीट भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे ना या पराठ्याला एक स्मोकी फ्लेवर येतो आणि नेहमीच्या आलू पराठ्यापेक्षा हा पराठा अगदी वेगळा लागतो चवीला. तर बघू शकता हा पराठा मस्त मी भाजून घेतलेला आहे. दिसायला बघा किती मस्त दिसतो आहे. खरंच सांगते, कुडकुडत्या थंडीमध्ये असा गरमागरम जर तंदुरी पराठा मिळाला ना तर मजाच काही वेगळी येते.
तर इथे हा गरमागरम अमृतसरी तंदुरी पराठा तयार झालेला आहे. मला कुठलाही पराठा असो ताज्या लोणीबरोबर खायला खूप आवडतो. तुम्हाला पराठा कशाबरोबर खायला आवडतो कमेंट करून नक्की कळवा. आणि असं काहीच नाही की तुम्ही डायटिंग करत असाल, वेट लॉस करत असाल तर लोणी किंवा तूप खाऊ शकत नाही. निर्धास्तपणे तुम्ही तूप आणि लोणी खाऊ शकता, कारण लोणी आणि तूप वजन वाढवत नाही तर शरीरावरची चरबी कमी करण्यासाठी मदत करतो, कारण यामध्ये गुड फॅट्स असतात. त्यामुळे तुम्ही हा पराठा निर्धास्तपणे खाऊ शकता. तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये सुद्धा हा तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत करेल. नेहमी नाही पण आठवड्यातून एकदा तरी तुम्ही हा तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता. तर बघू शकता दिसायला किती मस्त दिसतो आहे हा पराठा. आणि सोबत जर कैरीचं लोणचं असेल ना तर मजाच काही वेगळी येते. आणि यानंतर पाहिजे आल्याचा गरमागरम वाफाळता चहा. हा पराठा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. चला तर मग आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.